महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात मोठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने अनुकंप तत्वावरील तब्बल 10,000 पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. उमेदवारांना नियुक्तीचे सर्व अधिकार त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. ही भरती प्रक्रिया 15 सप्टेंबरपासून राबवली जाणार आहे. जे कर्मचारी शासकीय, निमशासकीय सेवेमध्ये असताना निधन झालं आहे, त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वाद्वारे त्या त्या विभागामध्ये नियुक्त करून घेतले जाणार आहे. अनुकंपा भरती ही 1976 पासून राबवली जात आहे. तर ही भरती प्रक्रिया लवकरच राबवून या वारसांना लवकरच शासकीय सेवेमध्ये रुजू करून घेण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.